पाहून या ग्रंथ करावी कीर्तन. दादा, देवाला चिंतन आवडतं दादा, चिंतन आवडतं. गोष्ट सांगू का? गाण्यातली ताकद काय असते दादा? गाणं कसं असावं? मी एक उदाहरण देत असतो. अकबर बादशाच्या काळात तानसेन नावाचा एक गवई होता दादा, तानसेन. तर तानसेनचं गाणं एवढं सुंदर होतं बाबा, संध्याकाळ झाली ना की घराच्या बाहेर दगडाचे दिवे ठेवायचे, त्याच्यात तेल ओतायचं आणि वात ठेवायची. तानसेननं नुसता पटदीप राग गायला तर दिवे आपोआप पेटायचे, काळी पेटीची सुद्धा गरज लागत नव्हती. महाराज, एवढं गाण्यातली, नुसता पटदीप राग गायला तर दिवे आपोआप पेटायचे. मग एवढंच नाही, तो तानसेन जर आता असता तर दुष्काळ सुद्धा पडला नसता. महाराज, काय गाण्यातली ताकद होती. भर उन्हाळ्यात मेघ मल्हार राग गायला तर भर उन्हाळ्यात पाऊस पडायचा. ही ताकद होती तानसेनच्या गाण्यातली. तानसेन मेघ मल्हार राग गायला तर आकाशातून पाऊस पडायचा. आपलं गाणं ऐकून आलेला पाऊस निघून जायचा. गाणं सांगतोय, गाणं नीट ऐका.